नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड केल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या पिकांपैकी एक पीक आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो, जे पीक अतिशय कमी खर्चिक आणि कमी कालावधीमध्ये म्हणजे साधारणतः 60 दिवसामध्ये काढणीला येणारं हे पीक आहे. आणि उत्पादनाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 60 दिवसामध्ये 3 ते 3.5 लाख रुपये निव्वळ नफा या पिकातून तुम्हाला त्या ठिकाणी हा मिळू शकतो. तर हे पीक कोणतं आहे शेतकरी मित्रांनो, त्याची लागवड आपल्याला कशी करायची आहे, खत व्यवस्थापन त्याला आपल्याला कसं करायचं आहे, एकरी जे काही बियाणं आहे तर बियाणाचं प्रमाण आपल्याला किती लागणार आहे, त्याचसोबत शेतकरी मित्रांनो लागवडीपासून ते काढणीपर्यंत एकंदरीत खर्च किती येणार आहे आणि उत्पादन त्याच्यातून किती मिळणार आहे, सर्व माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. अतिशय रिस्क फ्री पीक आहे शेतकरी मित्रांनो. इतर पिकांच्या तुलनेमध्ये बाजारभावाचा जर आपण विचार केला तर 100% रिस्क फ्री पीक आहे, म्हणजे 100% बाजारभाव या पिकाला मिळतोच मिळतो, कारण लागवड कमी असते, बाजारामध्ये नेहमीच या पिकाची आवक कमी असते, त्यामुळे रेट या पिकाला अतिशय चांगला मिळतो. शिवाय आरोग्याच्या दृष्टीने हे पीक चांगलं असल्यामुळे 12ही महिने मार्केटमध्ये या पिकाला चांगली मागणी असते. तर या पिकाविषयी माहिती जाणून घेण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड केल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या पिकांपैकी एक असं पीक जे अतिशय कमी खर्चामध्ये आणि कमी कालावधीमध्ये तिथं काढणीला येतं, म्हणजे साधारणतः 60 दिवसामध्ये 3 ते 3.5 लाख रुपये या पिकातून तुम्हाला त्या ठिकाणी सहजपणे मिळू शकतात. तर आज जे पीक मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, तर ते पीक म्हणजेच बीट. बीट हे पीक साधारणतः 60 दिवसामध्ये येणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे लागवडीनंतर पुढच्या 60 दिवसामध्ये येणारं हे पीक आहे. त्यामुळे खर्च कमी येतो, मेहनत कमी आहे आणि इतर पिकांच्या तुलनेमध्ये जे काही खत व्यवस्थापन आणि फवारणीचा जो खर्च आहे तर या पिकामध्ये खूपच कमी आहे शेतकरी मित्रांनो. मग आता बीट या पिकाची लागवड आपल्याला कशा पद्धतीने करायची, तर बीट पिकाची लागवड तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक तर त्या ठिकाणी सरी पद्धतीमध्ये तुम्ही बीट पिकाची लागवड करू शकता आणि दुसरी जी काही पद्धत आहे शेतकरी मित्रांनो तर बेड आणि ड्रीपवर त्याची लागवड करू शकता. पण जास्तीत जास्त जर उत्पादन तुम्हाला घ्यायचं असेल शेतकरी मित्रांनो तर बेड आणि ड्रीपवरच लागवड करा. आता बेड आणि ड्रीपवर जर लागवड करायची तर साधारणतः अंतर किती असायला पाहिजे, तर लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला जे काही बेड सोडायचे तर 4-4 फुटाच्या अंतरानं बेड सोडायचे आहे आणि एका बेडचा जो काही वरचा पृष्ठभाग आहे हा कमीत कमी 2 फूट त्या ठिकाणी असला पाहिजे, अशा पद्धतीनं बेड सोडायचे. आणि त्यानंतर आपल्याला बेडवर जे तर चांगलं प्रक्रिया केलेलं शेणखत, म्हणजे तुम्ही पूर्व मशागती वेळेस जर शेणखत दिलेलं नसेल तर बेड पाडल्यानंतर बेडच्या पृष्ठभागावर प्रक्रिया केलेलं शेणखत आपल्याला टाकून द्यायचं आहे. एका एकरसाठी कमीत कमी 1.5 ते 2 ट्रॉली शेणखत आपल्याला आवश्यक आहे, म्हणजे 1 ते 1.5 टन शेणखत आपल्याला देणं गरजेचं आहे. जर तुम्ही शेणखत दिलं तर रासायनिक खत देण्याची तुम्हाला बिलकुल गरज पडणार नाही, कारण या पिकाला इतर पिकांच्या तुलनेत खतं जी तर ती खूप कमी लागतात.
परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेणखत तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर मग रासायनिक खताचा बेसल डोसमध्ये आपल्याला कोणकोणती खतं द्यायला पाहिजे? तर साधारणतः 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट एका एकरसाठी, 1 बॅग DAP आणि 1 बॅग पोटॅश. याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट, मॅग्नेशियम, सल्फर वगैरे तुम्हाला देण्याची बिलकुल त्या ठिकाणी गरज नाही. मी जसं सांगितलं तेवढाच बेसल डोस त्या ठिकाणी तुम्ही बेडवर आथरून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एका बेडवर 2 लॅटरल आथरायचे. एका लॅटरलवर आपलं काम होत नाही, 2 लॅटरल आथरायचे, कारण बेडचा पृष्ठभाग मोठा असल्यानं एका लॅटरलवर त्या ठिकाणी पिकाला पाणी जे येतं पुरत नाही. 2 लॅटरल आथरायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला बियाणाची टोकन पद्धतीनं लागवड करायची. आता बियाणाची लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो, साधारणतः 2 बियातलं जे अंतर आपल्याला ठेवायचं आहे तर हे अंतर कमीत कमी 5 इंच ते 6 इंच ठेवायचे. अशा पद्धतीनं तुम्ही जे काही बेड आहे बेडवर या बीट पिकाची लागवड करू शकता. आता लागवडीसाठी आपल्याला एका एकरसाठी बियाणं किती लागणार आहे, तर तुम्ही जर थोड्याशा घन पद्धतीनं लागवड केली तर साधारणतः एकरी 3 किलो बियाणं तुम्हाला लागणार आहे. आणि तुम्ही 5 ते 6 इंच अंतरानं जर लागवड केली तर साधारणतः तुम्हाला 2.5-1 किलो बियाणं तिथं एका एकरसाठी पुरेसं आहे. आता किलो मागे जो काही बियाणाचा रेट आहे बीटचा, तर हा 2200 रुपयापासून ते 2700 रुपयापर्यंतचा रेट आहे. म्हणजे मार्केटमध्ये भरपूर साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी आहे आणि त्याचे रेटसुद्धा वेगवेगळे आहे. 2 व्हरायटी मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यापैकी कोणतीही एक व्हरायटी तुम्ही घेऊ शकता किंवा इतरही भरपूर साऱ्या व्हरायटी आहे त्यापैकी तुम्ही कोणतीही एक व्हरायटी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये टोकिटो कंपनीची ललित नावाची जी काही व्हरायटी आहे तर अतिशय जबरदस्त व्हरायटी आहे, ही व्हरायटी त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो, welcome कंपनीची आर्मी नावाची जी काही व्हरायटी आहे तर ही एक चांगली व्हरायटी आहे, तीसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही लागवडीसाठी घेऊ शकता. आता लागवडीनंतर बीट या पिकाला विद्राव्य खते वगैरे देण्याची खूप त्या ठिकाणी गरज पडत नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही सुरुवातीला चांगला डोस दिला असेल किंवा शेणखत टाकलं असेल तर विद्राव्य खतं देण्याची त्या ठिकाणी बिलकुल गरज पडत नाही. साधारणतः 2 वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करावी लागणार आहे, म्हणजेच आळीच्या नियंत्रणासाठी, पानं खाणारी आळी वगैरे जी काय तर आळीच्या नियंत्रणासाठी साधारणतः 2 फवारण्या त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. आता पुढचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, लागवडीपासून ते काढणीपर्यंत एकूण खर्च या पिकाला किती येणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही बियाणाचा खर्च पकडला, लागवडीचा खर्च पकडला आणि जे काही खत व्यवस्थापन आहे तर खत व्यवस्थापन आणि फवारणीचा जर खर्च पकडला तर साधारणतः शेतकरी मित्रांनो एका एकरसाठी तुम्हाला 18 ते 20 हजार रुपये त्या ठिकाणी खर्च येणार आहे. म्हणजे इतर पिकांच्या तुलनेमध्ये खूपच कमी खर्चिक पीक आहे, कमी मेहनतीचं आहे आणि कमी काळामध्ये येणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो. आता एकरी उत्पादन किती होतं? तर शेतकरी मित्रांनो, आता बीट हे पीक जे काही फळ आहे, बीटचं जे काही फळ आहे तर हे 200 पासून ते 500 ग्रॅमपर्यंत त्याचं वजन राहतं एका बीटचं. म्हणजे इथे तुमच्या नियोजनावर डिपेंड, पाणी वगैरे तुम्ही व्यवस्थित देत राहिले शेतकरी मित्रांनो, चांगलं नियोजन ठेवलं तर 200 पासून ते 500 ग्रॅमपर्यंत एका बीटचं वजन मिळतं. आणि एका एकरमधून साधारणतः शेतकरी मित्रांनो 10 ते 12 टन बीटचं उत्पादन मिळतं.
किलोमागं जर आपण रेट पकडला 10 रुपये तरीसुद्धा 1 लाख रुपये आणि कमीत कमी रेट पकडला शेतकरी मित्रांनो, याला रेट मिळतो बाजारामध्ये हा सर्वसाधारण 20 रुपयापासून ते 40-50 रुपयापर्यंतचा रेट मिळतो. परंतु जर खूपच आवक वाढली तरीसुद्धा 10 रुपये प्लस रेट त्या ठिकाणी मिळतो. म्हणजे साधारणतः तुम्हाला एका एकरमध्ये शेतकरी मित्रांनो 2.5 ते 3 लाख रुपये 60 दिवसामध्ये हे पीक एक 20 एक हजाराच्या खर्चामध्ये मिळून त्या ठिकाणी देऊ शकतं शेतकरी मित्रांनो. तर 250 ते 300 ग्रॅमपासून म्हणजे 250 ग्रॅमपासून ते 450 ग्रॅमपर्यंत फळ एका बीटचं वजन त्या ठिकाणी बनतं आणि 200 ग्रॅमपासून मार्केटमध्ये त्याची विक्री होते. म्हणजे 200 ग्रॅम प्लस तुमचं बीट झालं तर त्याला मार्केटमध्ये चांगला रेट त्या ठिकाणी मिळतो. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्ही बीट या पिकाची लागवड जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये नक्कीच त्या ठिकाणी करू शकता आणि जास्तीत जास्त उत्पादन या पिकातून तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता.